महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात, रहा बिनधास्त. 91.71% ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था, कोपरगाव.
कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील कोळपेवाडी शिवारात महाराष्ट्र राज्यात विक्रीस वाहतुकीस प्रतिबंध असलेला अवैध गुटख्याची वाहतूक करणाऱ्या वाहनावर तालुका पोलिसांनी धडक छापा टाकून हिरा gutkha व जर्दा, वाहन व मोबाईल असा 2,19,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी दोन आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून एका आरोपीला ताब्यात घेण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल अशोक तमनर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोपरगाव तालुका पोलिसांनी अशफाक मेहबूब मनियार, वय वर्ष 30, राहणार 105 हनुमान नगर कोपरगाव व वसीम चोपदार, राहणार दत्तनगर कोपरगाव याचे विरुद्ध भादवी कलम 328, 188, 272, 273, 34 सह अन्न सुरक्षा अधिनियम 2006चे कलमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी अशफाक मेहबूब मनियार यास पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. सदरची कौतुकास्पद कामगिरी पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबमे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप कोळी, पोलीस उपनिरीक्षक समाधान भाटेवाल, महेश कुसारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गजानन वांढेकर, सुरेश गागरे, police Naik Vilas Kokate, police constable Avinash Tamnar, Ambadas Wagh, Anish Shaikh, नेमणूक कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन यांचे पथकानं केले आहे. यावेळी पोलीस निरीक्षक श्री संदीप कोळी यांनी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीत अशा प्रकारे महाराष्ट्रात प्रतिबंधित केलेला gutkha जर्दा बाळगणार.